नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण नगर परिषद शाळा क्रमांक 18, भानुदास नगर, धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. हे ती शाळा आहे, एक ग्राउंड आहे पूर्णची पूर्ण आणि या शाळेवर झाडं लावण्याचा उपक्रम घेतलेला होता. हे या ठिकाणी झाडं लावलेले आहेत आणि या झाडाची कसल्याही प्रकारची निगा राखलेली नाही आणि यामुळे हे झाडं पूर्ण जळून गेलेले आहेत. आणि महाराष्ट्र सरकार म्हणत आहे 15 लाख झाडं लावण्याचा उपक्रम आम्ही घेतलेला आहे आणि 15 लाख झाडं नेमकं लावले कुठं, गेले कुठं? मागील 2014मध्ये 2 कोटी झाडं लावण्याचा उपक्रमसुद्धा भाजप सरकारनंच राबवला होता आणि हा सुद्धा उपक्रम आता भाजप सरकारनं राबवला. या ठिकाणी पालकमंत्र्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सत्कारसुद्धा करून घेतला, पण शहरामध्ये लावलेले नगरपालिकेच्या पुढे नगर परिषद शाळा क्रमांक 18 या शाळेच्या पुढं लावलेले झाडं पूर्ण जळून खाक झालेले आहेत. म्हणजे हा उपक्रम राबवला पण भ्रष्टाचार करून संपवला, अशीच परिस्थिती आता नगरपालिका शाळा क्रमांक 18 या ठिकाणी आपल्याला दिसते. अजून झाडाचा उपक्रम पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठे कुठे लावला, झाडाची जोपासना केलेली आहे का, का झाडाच्या नावाखाली करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, याकडे पालकमंत्री प्रताप सरनाईक हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री याकडे लक्ष देतील का, अशी परिस्थिती आहे. बाळांनो, तुमच्या देखत लावले का रे हे झाडं?
आम्ही नव्हतो इथं, पण लावलेले माहिती.
लावलेले माहीत आहेत. किती झाडं होते बरं लावलेले?
अंदाजे माहित नाही, पण भरपूर होते, पूर्ण भरलेलं सगळं होते.
मग ह्याच्या पाण्याची वगैरे काही सोय नाही?
पहिल्या दिवस.
मला सांगा, हे जर झाडं वाढले असते तर तुमची सोय झाली असती का नाही, बसण्याची, लहान लहान मुलांची? पण हे झाडं नुसते लावले आणि ह्याच्याकडं लक्ष कुणीच लक्ष दिलं नाही.
नाही दिले गेले.
आणि पालकमंत्री तर म्हणतात 15 लाख झाडं लावले, आमचे नावं गिनीस बुकामध्ये नोंद झाले पाहिजेत आणि फार मोठमोठे सत्कारसुद्धा लोकांनी केले. म्हणजे भाजपाचे लोक भाजपाचे कार्यकर्ते आणि भाजपाचेच कार्यकर्ते भाजपाच्याच नेत्याचा सत्कार करतात आणि इकडे झाडं जळतात. असेच परिस्थिती आहे. कसं वाटतं रे तुम्हाला? शाळेत विद्यार्थी आहेत का भरपूर? आहेत का? शिक्षक आहेत का भरपूर? पण इकडले काय बिलकुल सुद्धा दक्षता घेतलेली दिसत नाही झाडाची. कोण निगा राखते का रे इथे?
नाही.
कोणी निगा राहत नाही. कोण बघतंय का? हे सगळा पाला पाचोळा झालाय, झाडाचं काही सुद्धा नाही. बघा हे परिस्थिती बघा, कसल्याही प्रकारची निगा नसल्यामुळं झाडाचं वाटोळ झालेलं आहे. फक्त झाडा लावण्याचा कांगावा करतात, कांगावा, आणि झाडं लावण्याचा कांगावा करायचा, वाटेल तसा भ्रष्टाचार करायचा. भ्रष्टाचार एक भ्रष्टाचार, सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि भ्रष्टाचार एक भ्रष्टाचार, अशीच परिस्थिती नगर परिषद शाळा क्रमांक 18 भानुदास नगर धाराशिव या शाळेच्या प्रांगणामध्ये लावलेल्या झाडावरून आणि हे झाडं नष्ट झालेल्या कारभारावरून हे परिस्थिती आपल्या लक्षात येते. तर बघूया पालकमंत्री प्रताप सरनाईक हे या झाडाच्या बाबतीमध्ये चौकशी करतील का? हे झाडं नेमकं गेले कुठे आणि झाडं लावण्याचा जो निधी, जो पैसा उपलब्ध केला होता तो पैसा गेला कुठे, हेच आता आपण जाणून घेऊया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच व्हिडिओ अन्यायाचा प्रतिकार करणारे आणि भ्रष्टाचार जाणून घेणारे, खरा भ्रष्टाचार झाला आहे का नाही हे या वास्तववादी चित्रवनावरून दिसतंय. हे भ्रष्टाचार उघडा पडेल का आणि या भ्रष्टाचाराची चौकशी होईल का आणि नेमकं झाडाचं पालन पोषण होईल का, हेच बघणार आहोत आपण या येणाऱ्या काळामध्ये. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. मी प्रभाकर लोंढे, संपादक खडतर प्रवास. धन्यवाद. धाराशिवकार, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.